चार्जिंगवर चालणारी बाईक चालवताय सावधान, कारण आज दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास अकलूज इंदापूर रोडवरील सराटी गावाच्या पुढे एका चार्जिंगवरती चालणाऱ्या बाईकला अचानक आग लागली व त्या आगीमध्ये ती बाईक पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने त्यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र त्या आगीमध्ये गाडीचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्या आगीमध्ये ती बाईक पूर्णपणे जळून खाक झाली असल्यामुळे ती कोणत्या कंपनीची बाईक आहे हे समजू शकले नाही. कोणत्या कारणाने गाडीला अचानक आग लागली असावी हे कारण अद्याप तरी समजले नाही. चार्जिंगवरची बाईक चालवत असताना चालकाने अत्यंत सावधगिरीने ती बाईक चालवणे आवश्यक.